मोहम्मद रिजवान. अरे पाहू शकतो.
इथे मागे चौघ जण बसले ते तरी बरं झालं की आदर्श आणि परीक्षित खूप बारीक आहे म्हणून मावले.
हे बा, हे याच्यावर केमिकल राहते.
असं.
नमस्कार आणि गुड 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 काय
गुड आफ्टरनून.
हा Good afternoon.
आफ्टरनून आहे.
Oh my God, विचारले कोणाला परीक्षा.
सध्या असं वातावरण आहे ना, त्याच्यामुळे समजलं नाही की संध्याकाळ झाली की किती वाजले, पण आता चार I think साडेचारच झाले आहे. सो गुड इव्हनिंग सगळ्यांनी. आणि माझा आजचा ब्लॉग मी सुरू करते आहे आणि हे सगळे मला सोडून खाली चालले आहे. मी पण जाते आहे खाली, कारण आम्हाला जायचे आहे बाहेर. ॲक्च्युली काय झालं ना, माझा भाऊ आला होता घरी. हा आहे श्री प्रणय डहाके किंवा श्री डहाके त्याला म्हणतात, दोन नाव आहे त्याचे.
बापाचं नाव गेलं.
नाही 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 त्याचे दोन नाव आहे म्हटलं ना मी, त्याचे दोन नाव आहे, श्री डहाके आणि प्रणय डहाके. तर गोष्ट अशी आहे की त्याला काहीतरी रील काय काय करायचं तुला, कसं काय काहीतरी काम होतं ना,
अं, ते स्टोरी टाकायची होती आपल्याला.
हां त्याला स्टोरी टाकायची होती म्हणून तो आला होता इथे. आम्ही त्याची आज व्हिडिओ शूट करून दिला, एक स्टोरी टाकून दिली. त्याचा सोलर इन्स्टॉलेशनचा बिझनेस सुरू केला त्यांनी.
पण पण जीजू जीजू किती हरामखोर आहे पहा, त्याच्याकडून बी पैसे घेतले.
नाही नाही असं काहीच नाही आहे, ते मजाक करत आहे इथे.
हा तुला काय माहित.
बरं ठीक आहे, मला तर काही माहित नाही आता जीजू सॅलनमध्ये काय सुरू आहे, मला त्या गोष्टी सांगत नाही अर्ध्या. आणि आता आम्ही सगळेजण जाते, कारण ॲक्च्युली मला माहीतच नाही.
अबे लहान लेकरं मला.
माझे पप्पा माझे माझे पप्पा माझे पप्पा मुरलीधर, त्यांचं आज ऑपरेशन झालं आहे, हॉस्पिटलला आहे ते, तर मी त्यांना भेटायला चालली आहे आता.
रन रन गेट लाव, नाही तर शिव्या खाशील मम्मीच्या.
हां
शेवटी कोणाला तू चालली तर गेला लाव.
मीच लावतो.
बापरे, राहू दे राहू दे, चालला तू, गेट लाव म्हणा त्याला.
आता आम्ही सगळे निघतो आहे आणि यांना पण दुसरीकडे कुठेतरी काम आहे म्हणते, तापड्यामध्ये तापड्यामध्ये चालले. पहिले हॉस्पिटलला जातो, पप्पाला भेटते त्यांना आणि नंतर मग हे बाकीचे तापड्यामध्ये चालले.
त्या थारमध्ये मी बसून चार जण.
मी तर तिथे थांबणार आहे.
परीक्षितच्या मावले का?
बे आल्या किती जागा घेतो बे तू लहान असता.
परीक्षित झालं, मंगल करू दे.
अरे देवा, चार जण बसले हे, आता मावत नाही हे.
हम्म, मावले ना, मावले मावले.
मागे चौघ जण बसले ते तरी बरं झालं की आदर्श आणि परीक्षित खूप बारीक आहे म्हणून मावले.
पावभर मी, पावभर परीक्षा.
बाकी हे दोघे दीड दीड आहे.
नाही, आम्ही एकच सीट मग एवढंही नाही आहे, एकच सीट आहे आमचं.
तर बा
तर बस काय, स्वतः अर्धा आहे म्हणून स- समोरच्याला दीड थोडी सांगायचं. मी पूर्ण आहे एक.
एक पूर्ण नाही आहे तू, सव्वा सव्वा आहेस तू.
हो, एक पूर्ण आहे मी. नाही.
मग त्यांनी दीड म्हटलं का, एक आणि अर्धा म्हणजे दीड होते.
हो ना, तुम्ही एकच आहे, एकच आहे, दीड नाही आहे, हेच म्हणत आहे.
दीड नाही आहे.
अरे तू एकच आहे पण दोनच्या बरोबर आहे ना.
हा. वाटत आहे की
नाही मी अर्धा नाही आहे, मी एकच आहे पण मी अर्ध्याच्या बरोबर आहे.
तसं नको बोलू काय काय.
भांडणं लावते. रन, तुझ्याकडे मी माझी सोन्याची रिंग आणि गळ्यातलं हे कुठे दिलं होतं? कुठं आहे?
ते हॉलमध्येच आहे.
घर घर ओपनच आहे.
छान, घर उघडच आहे.
मम्मीला सांग ना फोन करून.
मम्मी झोपली आहे.
मम्मी झोपली आहे.
गाड.
मग आता
मम्मी गोडी घेऊन झोपली आहे.
अरे तर मग तुम्हाला सांगायचं होतं ना.
मी सांगायचं, मी मी सांगितलं नाही मगाशी तुला, मी आठवण नाही दिली.
खाली गेल्यावर आठवण का नाही दिली जात? आता मी मी व्लॉग काढत होते, मग माझं लक्षच नाही राहिलं.
मी आजपर्यंत किती दिवस झालेत, एक वर्ष नऊ महिने झाल्यानंतर पहिल्यांदा रिंग काढली. ठीक आहे, तिथचा भाग बघा कसा झालाय पांढरा पांढरा. हे माझ्या मंगळसूत्र काढलं मी हातातलं. आमना बे होय त्याला घे, घासू का त्याला?
नाही.
आपली आहे ना इन्शुरन्स मध्ये गाडी घे.
राहू दे, राहू दे.
अबे तर गाडी ठेवा लागते तिथं.
तर पहिल्यांदाच काढली आणि मॅडमनी आता कुठेतरी ठेवली आहे घरात.
हो.
आता गेले तर गेले, जाऊ दे.
गाणी प्राथमिक शाळा.
त्याचा ड्रेस कसा होता मी बोगस
कोणाचा रे?
होली क्रॉस आणायचा. तो निळा पॅन्ट, निळा पॅन्ट होता आणि वर पंजाबी पांढरा
तू माहिती काय
ऐका ना, अक्षु अक्षु
आणि निळी ओढणी.
पागल तोंड्या, तसा ड्रेस नव्हता हा.
अक्षु दादा काय म्हणे होली
होली क्रॉसचा ड्रेस नव्हता. होली क्रॉसचा ड्रेस खाली व्हाईट पैजामा होता आणि वरती ब्ल्यू कलरची कुर्ती
हा.
हा हा छी कसा होता?
आणि व्हाईट कलरची ओढणी होती. मॅट तोंड्या. हा ना, ठीक असा
कसा होता?
मी उलट केलं ते फक्त.
होता का? हा, तू कोणत्या शाळेत होता?
मी राठीमध्ये होतो.
राठीचा माहितच आहे कोणता ड्रेस होता, माहित आहे राठीचा.
चांगला होता, आमच्या वेळेस चांगला होता,
चांगला होता, ग्रे
हा काही
आमच्या वेळेस चांगला होता.
कलरचा चांगला होता.
हा.
ग्रे होता,
आमच्याकडे चांगला होता ग्रे कलर.
हम्म हम्म
ग्रे अँड व्हाईट.
आणि व्हॉलेंटिअरली वेगळा टायर आहे.
हम्म.
नाही, आमच्या वेळेस नव्हता व्हॉलेंटिअरला वेगळा ट्राय टायगी.
ओके
खाकी कलरचा पॅन्ट होता पहिलं तो.
तो पाचवीत होता फक्त, सहावी पासून बदलला होता.
बरं, त्या निळ्या ह्याच्यापेक्षा खाकी पॅन्टही चांगला दिसते.
चुप राह तू, स्वतःची नको.
कवयित्री काय म्हटलं तू?
हे कवयित्री आहे ना, कविता म्हणते.
कविता म्हटल्यासारखी म्हणते ना ते.
काय म्हणते?
माझ्या भावाचं असं म्हणणं आहे की मी जे आता ब्लॉगमध्ये बोलत आहे तुमच्याशी, तर मी पोयम सारखी बोलते ते, म्हणजे कवी कवी कवयित्री सारखी, असं त्याचं म्हणण्याचा उद्देश आहे.
आणि ते हे होली क्रॉस मध्ये शिकली.
काय निशब्द.
माझ्याकडे शब्द नाही आहे, तर मी सध्या काही बोलत नाही, कारण बोलण्यात तर काही अर्थ आहे नाही.
हा, काऊन की राठीबद्दल बोलली तर दोन दोन. तू कुठं होता रे श्री?
राठी राठी
तू राठीतच होता काय?
नाही नाही नाही, तो स्कूल ऑफ स्कॉलर मध्ये होता.
नाही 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 मी स्कूल ऑफ स्कॉलर मध्ये होतो.
अरे
नंतर मग तो गेला पाचवी पासून,
पण राठीमधले माझे खूप सारे मित्र होते,
हा, मग ठीक आहे.
पाचवी
म्हणजे मी त्यांच्याशी जुळलेलोच आहे, त्यांच्याशी जुळलेलोच आहे मी.
हा, मग तिला माहिती आहे की आता इथं काही बोललो तर तीन चार जण अंगावर येतील.
पाचवी पासून तो तिकडे होता चिखलदराला सैनिक स्कूलमध्ये. आणि माझे सगळे भाऊ राठीमधलेच आहे, फक्त सर्वेश सोडून आणि हा सोडून.
अच्छा, चला, अच्छे, चांगल्या सराउंडिंग मध्ये राहिली म्हणून
गोल्दा, मयूर आणि तो
चांगल्या
वाचली तू.
अक्षय पण सगळे राठीतलेच आहे.
सराउंडिंग मध्ये राहिले लोक आहे.
चांगल्या सराउंडिंग मध्ये राहिली म्हणून वाचली तू, नाही तर मग ते होली क्रॉस सारखं झालं असतं तुझ्या.
हम्म. हा, राहू दे. आणि माझ्या सगळ्या बहिणी होली क्रॉस शाळेतल्याच आहे, कारण कारण माझ्या पप्पांनी माझी ऍडमिशन पहिले होली क्रॉसमध्ये केली, मग माझं बघून माझ्या ज्या पण लहान बहिणी होत्या सगळ्यांचे ऍडमिशन होली क्रॉस.
दोन किलो
बिचाऱ्या तुझ्यामुळं.
बिचाऱ्या.
<laughs>
पहिले ती एकच शाळा चांगली होती मुलींसाठी म्हणून.
आता
हे बघ, हे याच्यावर केमिकल राहते
असं
आणि यांनी कलर पण असंच राहते आणि शेप लवकर पिकते यांनी, ते केमिकल लावून विकतं त्याला.
पण हे आता पूर्ण Amravati तसंच आहे.
हो.
Amravati त काय सगळीकडेच आहे.
काय झालं आज, आता मी जातो दवाखान्यामध्ये, कारण माझे पप्पा त्यांचं ऑपरेशन झालं आहे, त्यांना भेटायला चाललो आहे सध्या. घाईघाईमध्ये शशांक आपण आता पुन्हा त्यांच्यासाठी नारळ पाणी घ्यायचं होतं मला आणि ॲपल घ्यायचं आहे आणि आणि मम्मीसाठी चॉकलेट घ्यायचं, मम्मीसाठी चॉकलेटसाठी घ्यायचं आहे, कारण आज मम्मीचा बर्थडे पण आहे माझ्या, म्हणजे माझ्या.
अरे पुढून घ्यायचं आहे, तिथं थांबत नाही आपल्याला कार गाडगेनगरमध्ये. बड्डे आहे तर चॉकलेट घेशील तू.
हो,
मग शीख जवायाकडून काहीतरी मी साडी घेतली सासूसाठी.
तू चॉकलेटात दे.
तू चुप बस, चुप बस तू. तर ॲक्च्युली मी केक नेणार होती, पण आता ते हॉस्पिटलमध्ये वगैरे ते चांगलं नाही वाटत, सो मम्मीला एक चॉकलेट देते फक्त आणि पप्पासाठी फ्रुट्स घेऊन जातोय.
आणि आमच्या सोबत आहेत.
तर आणि आमच्यासोबत तर माहितीच आहे.
अरे हो, सांगितलं वाटते तू.
त्यांची बडबड सुरू होती म्हणून मी हे नाही बोलू शकले, आता आता बोलते. आणि अजून काय म्हणणार होते मी तुला?
नारळ पाणी घेऊ.
हां. आणि इथे एक आदर्श आहे फक्त की जो एवढा काम करते बिचारा तो,
तोच फक्त आदर्श काम करत आहे.
आणि तो बिचारा गाडीमध्ये पण आमचे म्हणजे माझा व्लॉग एडिट करत आहे.
हा, आणि त्याला बोलणं सांगा ना, बोलणं सांगा नाही लागत त्याला. ज- जेवढं काम करते ना तेवढं त्याचं तोंडही चालते.
मॅनेजर मॅडमच्या कंप्लेंट चालू आहे एडिटर्सच्या.
काही काम नाही करत,
बिचारा आहे.
काय कशी मागं जाते आपली गाडी आली की समोरची गाडी.
काही काम नाही करत.
काही नाही.
ओ जीजू.
अरे
तो
प्रश्न असा होता सर्व मुलींना की
कसा होता?
असा होता की जर सपोज तुमच्या लाईफमध्ये असा मुलगा आहे की ज्याच्याजवळ ऑडी आहे, पैसे आहे, गाडी आहे, मोठा बंगला आहे, खूप पैसे आहे, खूप पैसे आहे, खूप पैसे आहे, तो चार पाच कंपनीचा मालक आहे, पण त्याचं सरनेम जर गु चिवडे आहे तर तुम्ही त्याला सिलेक्ट कराल काय?
लवकर बोल.
धुमताना धुमताना धुमताना.
ऐकू नाही गेलं ते. गु चिवडे म्हणजे गु चिवडणार.
असं सरनेम आहे पण तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे, तर तुम्ही त्याला सिलेक्ट कराल काय?
तुझी अशी काय दुश्मनी होती त्या नावासोबत का तुला ते नाव निवडलं?
नाही, माझ्या डोक्यात प्रश्न आला. रिजवान, रिजवान, मोहम्मद रिजवान.
हा कोण रिजवान?
अरे आउट तो.
अरे आउट. हाव ना, किती आवाज देशील? दोन सेकंद थांब ना.
मी आवाज देते तुला, माझा आवाज
कंटिन्यू एकच एक चार वेळा म्हटलं हो येत आहे येत आहे.
कधी येत आहे?
शूट करत आहे, दोन सेकंद थांब.
आपल्याच म्हणाले
आपल्याच मनात नाही करत आहे. कर. काय पाहिजे गॉगल?
घेणार आहे तुमच्या हातात देऊ का चहा?
हो ना, हे कुठं म्हणा करू लागला.
किती वेळची उभी आहे बिचारी तिथे, ते घेऊन नाही राहिली चहा.
मी त्याला चहा घे म्हटलं ना मग, तर त्यानं घेतला नाही. शेवटी फेका लागला मला.
आणि आता चहा घेऊन राहिला, तिने आणला म्हणून घेऊन राहिला तो चहा.
हिच्या जिजासाठी केला नाही, हे काही आली नाही खाली. मी म्हटलं चांगलं वाटते का तसेच चालले जाईन ते, म्हणून त्यांच्यासाठी चहा केला, ते यासाठी चहा केला.
यानं घेतला नाही, आता तिने आणला तर चहा घेऊन राहिला.
यानं घेतला नाही. हो, आता तूच विचार कर.
बापरे मच्छर.
अरे आपल्या ज्यानं नाही घेतला ना त्यानं
मी मी काहीच म्हटलं नाही, तूच म्हटलं आता.
म्हणजे मी जर एकट्याने घेऊन घेतला असता आणि
तर माझ्या जीवावर आली.
मच्छर मारते.
मग तुम्ही तुमच्यासाठी नसता बनवला म्या, मग ते चाललं असतं ना.
हो ना,
हो ना म्हटलं ना तू ना.
काय
तुले चाललं असतं, मला नाही चाललं असतं.
मला काहीच नसतं चाललं, मला चहा भेटला मी खुश आहे.
मला सोबतच आवडते सगळेजण
त्यांनी चहा घेतला असता नंतर मी चहा बनवलाच नसता.
हा.
मी चहा फक्त त्याच्या मी फक्त चहा मी फक्त चहा त्याच्यासाठीच बनवते.
घे घे त्याच्या हातातला कप घे.
मी पुष्कळ वाट पाहिली तुझी.
मग तुम्ही सोबत राहता म्हणून मग
ते बऱ्याच वेळ इथं बसले,
तर मग चांगलं नाही वाटत ते, म्हणून मग दूध टाकून एक्स्ट्राचं देतो बनवून.
ते इथं बरेच वेळ बसले.
ते परीक्षेतले बोलत जा सगळ्याला नको.
काय परीक्षित
असं आहे ते, समजलं?
मी म्हटलं तू आता येशील नंतर येशील, तू आलीच नाही.
म्हणशील नाही चाले
काय
मी काल नाही म्हटलं, मी तर पिऊन राहिलो झाप झाप गपा
वैभव सारखं होईल.
त्याच्यात ते खाली आले ना.
गपा.
असंही नाही की बा चाय आता एवढं बोलल्यानंतर घेऊन वापस बेशरमार्गा पिऊ झाला.
अबे मला काही भेटलं का दाबून गेलोस तू?
तो गरम गरम चहा पिऊन राहिलाय, तुम्ही प्या, त्याच्या मागे काही टाइमपास नका करू, तसं तो टाइमपास करतो.
तू उद्या चा उद्या तुला नऊ
म्हणजे दुसऱ्याचं करा भलं.
बे मला मजा घेऊन राहिलो तुम्ही काकू.
उद्या नवमी आहे.
मी मजाच घेऊन राहिलो ना मग.
नवमीच्या दिवशी चालते म्हटलं तुला.
पण ते सिरियस होते, मग ते अशी ठरवते का हो बा मला असं म्हटलं ते सिरियस होते बरं.
दुसरं
तिला समजावून सांगत जाय मजाक केली बा म्हणून, सांग तिले.
ते म्हणे ना आम्ही उद्या बसून राहिलो म्हणे पूजात म्हणे दोघ जण.
काकू मजाक केली काकू.
मजाक नाही समजत, सिरियसली घेते मग ते.
डिमांड नाही म्हटलं आज आले.
चहा चांगला झाला ना आज. कोणी बिस्किटच
करते काय
चहा कोणा केला आज?
खाऊ नाही राहिले.
मी हम्म कोणा केला?
चहा नाही केला आज चहा. चहा आज माझ्या वहिनीने केला.
ओ my God, आतापर्यंत ताई होती, वहिनी झाली काय? लगेच तुला दोन शब्द काय सुनवले म्या भाऊ.
नाता कदाम केला भाऊ बहिणीचा.
पिला काय?
हा
आता
पिला कसा होता?
मी तर पटकनच पितो.
आता वहिनी झाली बहीण.
मस्त अद्रक अद्रक मस्त लागलंय, खरंच मस्त.
मी आज एवढं अद्रक दिलं ओतून त्याच्यात, आणि नंतर त्याच्यामुळे टेस्ट त्याच्यामुळे लागली कारण तिनं ते गवती चहा टाकला त्याच्यात.
लयच चांगलं एकदम. एकदम परफेक्ट, मस्त झाला.
चहा मस्तच केला तुम्हाला.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.